फार आनंदाची आणि फार अभिमानाची गोष्ट आहे, फार आनंदाची आणि अभिमानाची बातमी आहे. आपण वर्ल्ड कपच्या सेमीफायनलमध्ये क्वालिफाय केलं आहे. सेमीफायनलमध्ये आपण इंटर झालो आहोत, क्वालिफाय आपण केलेलं आहे. बा, ऑस्ट्रेलियाविरुद्ध तर आपण मॅच हारून गेलो, परंतु इकडे त्याच्यापेक्षा दुप्पट आनंदाची बातमी आली. आपला महिला संघ 50 ओव्हरच्या वर्ल्ड कप चालू आहे भारतामध्ये, तर त्यांनी न्यूझीलंडला हरवलं आणि त्या सेमीफायनलमध्ये क्वालिफाय झालेले आहेत. अगोदर पहिले बॅटिंग करताना भारताने ओपनर होत्या प्रतिका रावळ, स्मृती मानधना, जबरदस्त सेंचुरी त्यांनी केली आणि त्यांच्यानंतर जेमिमा रॉड्रिग्सने तुफान बल्लेबाजी केली, तुफान फटकेबाजी केली. त्यांच्यामुळे किती 340 रनांचे टार्गेट न्यूझीलंडसाठी, किती 340 रनांचे टार्गेट ठेवलं, परंतु पाऊस आल्यामुळे डकवर्थ लुईस नियमांप्रमाणे त्याच्यात बदल झाला, परंतु बदल होऊनसुद्धा न्यूझीलंड हारलं आणि शेवटी भारताचे दणदणीत विजय झाला आणि भारत वर्ल्ड कपच्या सेमीफायनलमध्ये क्वालिफाय झालेला आहे. भारताची पुढची मॅच इंग्लंडबरोबर आहे. किती अभिमानाची बातमी आहे. वर्ल्ड कपच्या सेमीफायनलमध्ये महिलांच्या 50 ओव्हरच्या शेवटी भारत क्वालिफाय झालेला आहे आणि इंग्लंड विरुद्ध त्याची तर जास्तीत जास्त ही चांगली बातमी शेअर करा. फार अभिमानाची आनंदाची बातमी आहे. अवश्य आपल्या फॅनसाठी शेअर करा आणि पुढची मॅच इंग्लंड विरुद्ध पाहायला विसरू नका. भारत हा वर्ल्ड कपसुद्धा जिंकू शकतो 101%. करा शेअर.